आमच्यासाठी पर्यायी मार्ग बहुजनच आहे, कारण शिंदे गटमध्ये जाणार नाही, भाजप आमचा विरोधी आहे. विरार वसईसाठी शिवसैनिकांचं आणि महाविकास आघाडीच्या लोकांचं मत आहे की पर्यायी मार्ग म्हणून आपल्याला बहुजन चांगले आहे. कारण आम्हाला माहिती आहे की जर आजच सगळ्या गोष्टी खोलल्या तर त्यांच्या मागे सुद्धा ईडी लावतील, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांचे नेते मंडळी आज खुल्ले खुल्लम खुल्ला बोलत आहे, पण मनात प्रत्येकाच्या आहे, बहुजनच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा मनात आहे की युती झाली पाहिजे. युती नाही झाली तर दोन्ही पक्ष संपून जातील.
कारण की
हे जे भा-, भा-, भाजपने सोडलेले लोक आहेत दहा वीस पंचवीस लोक, आणि ते मुद्दाम काहीतरी बोलतात आणि ते मार खातात आणि मग ते पूर्ण उत्तर भारतीय बिहारी ह्या गोष्टीवर येतात. आता बिहारी लोकांना तर मला तुमच्या प्रते-, अ, पत्रकारांच्या माध्यमातून सांगायचं आहे, तुम्ही महाराष्ट्रात सेफ आहे, गुजरातमध्ये काय तुमची हालत आहे? गुजरातमध्ये तुम्हाला मारून हाकलवून तिथे नोकरी करून देत नाही, महाराष्ट्रात तुम्ही सेफ आहेत.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांचे. सध्या आज आम्ही असं व्यक्तीबरोबर उपस्थित आहे, त्याचं नाव बोललं तर भल्या भल्याच्या कपाळावरती घाम फुटतो आणि त्याचा फायरब्रँड नेता म्हणून असा उल्लेख करण्यात येते, कारण की उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणजे बाळासाहेब बरोबर ते अनेक वर्षापासून कामगिरी करत होते आणि आज पण त्या पक्षासाठी कामगिरी करत आहे. त्यासाठी त्यांचं नाव पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. जनार्दन पाटील म्हणजे उर्फ जन्या मामा. जन्या मामा, काय सांगणार, कसे आहात तुम्ही?
एकदम मस्त मजेत.
काय बोलणार आता, जसं प्रकारे राजकारण पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला भेटतं, काय वाटतं यावेळी काय परिवर्तन होण्याची शक्यता आहे का?
शंभर टक्के परिवर्तन होणार, दोन भाऊ एकत्र येणार, महाराष्ट्रात परिवर्तन होणार. महानगरपालिका, मुंबईची महानगरपालिका म, शिवसेनेच्या ताब्यात असेल. विरार वसईमध्ये युती झाली पाहिजे असं प्रत्येक शिवसैनिकाचं आणि महाविकास आघाडीच्या लोकांचं मत आहे. बघूया पुढे.
म्हणजे युती म्हणजे बहुजन विकास आघाडी बरोबर युती झाली तर अतिउत्तम होणार का?
आमच्यासाठी पर्यायी मार्ग बहुजनच आहे, कारण शिंदे गटमध्ये जाणार नाही, भाजप आमचा विरोधी आहे. विरार वसईसाठी शिवसैनिकांचं आणि महाविकास आघाडीच्या लोकांचं मत आहे की पर्यायी मार्ग म्हणून आपल्याला बहुजन चांगले आहे.
एक ठिकाणी पाहायला भेटतो का बहुजन विकास आघाडीचे भरपूर मोठे मोठे नेते आहे, पण ते बोलत नाही, कुठे ना कुठे पाठी लपत आहे. पण त्या व्यतिरिक्त तू जनार्दन पाटील त्यांच्या साईडने बोलताय, काय म्हणजे आतली गोष्ट काय?
नाही नाही, आम्हाला सुद्धा उद्धव साहेबांचा आदेश आहे की सध्या काही बोलू नका कोणी, कारण आम्हाला माहिती आहे की जर आजच सगळ्या गोष्टी खोलल्या तर त्यांच्या मागे सुद्धा ईडी लावतील ते, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे त्यांचे नेते मंडळी आज खुल्ले खुल्लम खुल्ला बोलत नाही, पण मनात प्रत्येकाच्या आहे, बहुजनच्या कार्यकर्त्यांच्या सुद्धा मनात आहे की युती झाली पाहिजे. युती नाही झाली तर दोन्ही पक्ष संपून जातील.
कारण की मिलिंद नार्वेकर साहेब आपले नेते, ते वारंवार हितेंद्र ठाकूर यांच्या जवळ येतात, चर्चा होते, पण नंतर कुठे चर्चा स्थगित होऊन जाते. विषय काय?
नाही नाही, नार्वेकर साहेब आणि हितेंद्र ठाकूर यांचे संबंध तर प्रत्येकाचे असतात ना. हितेंद्र ठाकूरचे संबंध प्रत्येक पक्षाबरोबर आहेत, तसे नार्वेकर साहेबांचे सुद्धा संबंध सगळ्या पक्षात बरोबर आहे. ते आप मित्र म्हणून येणारच ना, भेटणार. राजकारणाचा विषय तो नसतो. कदाचित त्यांची काही चर्चा झाली असेल तर ती काय मला कल्पना नाही, पण कार्यकर्त्यांचं वस-, विरार वसई नालासोपाऱ्याच्या कार्यकर्ते जे आहेत बहुजनचे आणि शिवसैनिकाचे, प्रत्येकाच्या मनात आहे. डिक्लेअर होईल तेव्हा बघूया.
महत्त्वाची गोष्ट, आता काही दिवसा अगोदर प्रत्येक चॅनलवरती बातमी चालत होती का मनोज तिवारी जे उत्तर भारतीय ॲक्टरसुद्धा आहे आणि भारतीय जनता पार्टीचे मोठे नेतासुद्धा आहे, त्यांनी एक असं वक्तव्य केलेलं का राज ठाकरे यांच्याबरोबर जो जा नेता जातो त्याचं अस्तित्व संपतो, त्यावरती काय म्हणाल?
फिल्म इंडस्ट्रीच्या लोकांचे आपण लक्ष देण्याची गरज नाही, ते ॲक्टर आहे, ॲक्टिंगसाठी ते काही बोलतात, कदाचित ती पण ॲक्टिंगच केली असेल असं आम्हाला वाटते त्यांनी, त्यामुळे त्याच्यावरती काही लक्ष देण्याची गरज नाही. हिरो लोकांवरती, नाचणाऱ्या लोकांवरती आपल्याला राजकारणी लोकांना जास्त लक्ष देण्याची गरज नाही, ते मनोरंजनासाठी ठीक आहे.
म्हणजे फक्त ते मनोरंजन करतात आणि जनतेला कुठे ना कुठे डायव्हर्ट करण्याचं काम.
ते लोक मनोरंजनासाठी ठीक आहे, बाकी त्यांचं त्यांची गोष्ट काय जास्त लक्षात घेऊन सिरियस घेण्याची गरज नाही. राजसाहेब आणि उद्धव साहेब हे महाराष्ट्राचं ब्रँड आहे. ठाकरे ब्रँड महाराष्ट्रात पूर्ण चालते ना, हिंदुस्थानामध्ये चालते, त्यामुळे ठाकरे ब्रँडला कोणी हलवू शकत नाही.
तर तुम्ही का मारतात? आता जे उत्तर भारतीय लोक आहेत ते पण तुमचे मतदार आहे, काय वर्षानुवर्ष जेव्हा निवडणूक येईल तेव्हा तुम्हीच लोक त्यांच्या घराजवळ पोहोचणार आणि मतं मागणार. तर मारायचे हे मारायच्या व्यतिरिक्त पर्याय मार्ग असेल ना?
आहे ना, पर्याय पर्याय मार्ग चांगला आहे ना. आज आम्ही तुम्ही त्या दिवशी पण माझी बाईट घेतली नालासोपारामध्ये उत्तर भारतीयांसाठी, आम्ही गेले की नाही शिवसैनिक. हे जे भा-, भा-, भाजपने सोडलेले लोक आहेत दहा वीस पंचवीस लोक, आणि ते मुद्दाम काहीतरी बोलतात आणि ते मार खातात आणि मग ते पूर्ण उत्तर भारतीय बिहारी ह्या गोष्टीवर येतात. आता बिहारी लोकांना तर मला तुमच्या प्रते-, अ, पत्रकाराच्या माध्यमातून सांगायचं आहे, तुम्ही महाराष्ट्रात सेफ आहे, गुजरातमध्ये काय तुमची हालत आहे? गुजरातमधनं तुम्हाला मारून हाकलवून तिथे नोकरी करून देत नाही. महाराष्ट्रात तुम्ही सेफ आहेत, महाराष्ट्रात तुम्हाला त्रास नाही आणि महाराष्ट्रीयन लोक तुम्हाला सांभाळून घेतात, तुम्ही पण त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. गुजरातमध्ये बिहारांची काय हालत झाली, आता पंधरा दिवस अगोदरचा व्हिडिओ, व्हिडिओ बघा तुम्ही, काय परिस्थिती आहे. गुजरातमध्ये काम करून देत नाही त्यांना, गुजरातमधनं हाकव-, हाकलवतात. प्रत्येक राष्ट्रात, आ, याच्यातनं राज्यातनं जर ते लोक हा-, हाकलवून लावतात बिहाऱ्यांना, महाराष्ट्रात असं झालं नाही ना. महाराष्ट्रात सगळे गोल गुलाब प्रेमाने राहतात, महाराष्ट्रीयन लोक त्यांना सांभाळून घेतात, त्यांनी पण सांभाळून राहिलं पाहिजे. जे काय हज-, करोडो लोक आहेत ना आज, त्यांना मारत नाही, दहा वीस लोकांनाच मारलेलं गेलं ना, ते मस्ती करणार ते मार खाणारच आहे.
कारण की आपण बघत असतील तर एल टी डी जे कुर्ला लोकमान्य टिळक तिकडनं ट्रेन जाते बिहारला आणि बिहारवरून रिटर्नमध्ये जेव्हा येते ट्रेन ते भरभरून बिहारमधून लोक येतात. का? काय ते इकडे सुरक्षित आहे, रोजगार भेटतो चांगल्यापणाने आणि त्याला आधार पण होतो. तर त्यावरती त्यांचे नेते इकडे वक्तव्य का करतात, टिप्पणी का करतात आपल्या नेत्यावर?
त्यांच्या नेत्यांनी जर त्यांना एवढंच जर, अ, उत्तर भारतीय आणि बिहारी लोक ते लागते तर तुमच्या राष्ट्रामध्ये त्यांना धंदा नोकरी द्या ना, ते इकडे कशाला येतील, तिकडेच करतील ना. आज इकडनं मतदार, आता इलेक्शन लागल्यानंतर इकडनं, अ, गाड्या घेऊन जातात, भरून गाड्या घेऊन जातात, इकडचे मतदार घेऊन जातात. आता त्याची पण, अ, वोटिंग लिस्ट चेक केली पाहिजे ना, की मुंबईमध्ये सुद्धा मतदान करत असतील आणि गावी करत असतील तर एका बाजूने त्यांचं मतदान कमी केलं पाहिजे.
म्हणजे दोन ठिकाणी ते मतं करतात.
दोन ठिकाणी मतदान होत असेल तर एक, एक, एक बाजूने त्यांचं नाव कमी झालं पाहिजे. सरळ गोष्ट आहे, सरकारने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
महत्त्वाची गोष्ट, नितेश राणे पण जे आपले परम मित्र पण बोललं गेलं तर बरं होईल, कारण की तुम्ही नेहमी ते नितेश राणेवरती प्रहार करतात. नितेश राणे असे यांनी सांगितलेलं का तुम्ही हिंदी सक्तीवरती शाळा बंद करतात तर मदरसे बंद करायची ताकद का नाही का?
पहिली गोष्ट, नि- नितेश राणे हा आमचा मित्र होऊ शकत नाही. जो ठाकरे घराण्याच्या विरोधात बोलतो, ठाकरे घराण्याच्या विरोधात बोलणारा आमचा कधीच मित्र होऊ शकत नाही. राहिला मदरसाचा गोष्ट, तर मदरसा किंवा शाळा, मदरसा जर अनधिकृत असेल तर नक्कीच बंद करतील. लिगली असेल तर तो बंद करता येणार नाही. शाळा सुद्धा लिगली असेल तर बंद करता येणार नाही.
बहुजन विकास आघाडीचे नेत्यांना आपल्याकडून लोक लोकसभा संघटक जनार्दन पाटीलकडून काय निरोप असणार? कारण जर युतीचा प्रस्ताव तुमच्याकडनं जायला लागेल तर तुम्ही जाणार का?
नाही, त्याला वेळ आहे. इलेक्शन लागणार अं, डिसेंबर जानेवारीमध्ये वेळ आहे अजून दोन महिना, दोन तीन महिना बाकी आहेत. अं, वरिष्ठ जे काही निर्णय घेतील ते आमच्या कार्यकर्त्यांचा त्याला पाठिंबा असेल. सरळ अ, उद्धव साहेबांनी जो आदेश दिला त्या आदेशाच्या मागे शिवसैनिक काम करणार.
धन्यवाद मामा आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. बघितलं, हे होते जनार्दन पाटील, जे फायर ब्रँड नेते म्हणून त्यांचा ओळख आहे आणि ते नेहमीप्रमाणे जसं बोलतात तसं काम सुद्धा करतात. आज गेले अनेक वर्षापासून ते वसई विरारमध्ये कामगिरी करत असताना दिसत आहे. आपल्या पक्षासाठी निष्ठावान म्हणून काम करत आहे. पण गेले किती नेते शिंदे बरोबर गेले, ते फुटले, खोके दाखवले, आमिष दाखवला, पण जनार्दन पाटील तिकडचे तिकडेच आहे. आणि त्यांनी असा विश्वास दाखवलाय की येणाऱ्या निवडणूकमध्ये उद्धव साहेब ज्यांचे पक्षप्रमुख आहे त्यांनी जे आदेश देणार त्यासाठी ते ताकदीने या पालघर जिल्ह्यात आपले उमेदवार उभे करणार. आणि आमच्या चॅनलवरती नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. नमस्कार.